राष्ट्रीयकृत समजल्या जाणाऱ्या स्टेट बँकेचा मॅनेजर जर मद्यधुंद अवस्थेत बँकेत प्रवेश केला तर काय अवस्था होणार, अशीच वेळ अकोट तालुक्यातील अकोट जहागीर या गावात घडली. मद्यधुंद अवस्थेत हजर झालेल्या बँक मॅनेजरमुळे कर्मचारी आणि ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागला. याचीच तक्रार पोलीस पाटील सरपंचाकडे नागरिकांनी केली. यावेळी पोलिसांना पाचारण करून मद्यपी बँक मॅनेजरला चौकशीला ताब्यात घेण्यात आले. मद्यपी मॅनेजरला दारूच्या नशेत असलेला गोंधळ बघण्यासाठी शेकडो नागरिकांनी बँक परिसरात गर्दी केली होती.
अकोट तालुक्यातील अकोली जहागीर येथील बँकेत बँकेच्या व्यवस्थापकाने दारू पिऊन धिंगाणा घातलाय. ग्राहकांशी असभ्य वर्तणूक करून शिवीगाळ केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी अकोट ग्रामीण पोलिसांनी बँक व्यवस्थापकाला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आले. बेचाळ वर्षीय प्रफुल्ल विष्णुपंत डवरे असे मद्यपी बँक व्यवस्थापकाचे नाव आहे. या प्रकरणामुळे अनेक दिवसापासून ग्रामस्थ संतप्त झाले होते. मद्यधुंद पिऊन असलेल्या बँक मॅनेजरला बँकेच्या मुख्य गेटला कुलूप लावून आतमध्ये काही तास गावकऱ्यांनी कोंडून ठेवलेत. सर्वत्र लाडकी बहीण योजना चालू असताना महिला वर्गांना गर्दीमध्ये नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांची बँकमध्ये खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात मनस्ताप सहन करण्याची वेळ आली आहे. या बँक मॅनेजरच्याच त्रासामुळे शेकडोच्या संख्येने नागरिक स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आक्रमक झाल्याचे दिसून आले. यावेळी बँक परिसरात ग्रामस्थांची एकच गर्दी जमलेली दिसून आली. आता याच मद्यधुंद बँक मॅनेजरला तात्काळ नोकरीतून कमी करण्याची मागणी केली जात आहे.
तीन वाजतापासून मी बँकेत गेल्यानंतर असं माहीत पडलं की ड्रिंकिंग आहे, पण मी पाहिलं तर टेबलवर ते ड्रिंकिंग करेल होते आणि लोकांचं म्हणजे कामाच्या विषयी काहीच त्यांचं ध्यान नव्हतं. ते आतल्या रूममध्ये जाऊन पडून गेले. मग एकटीच मॅडम बँकेत होती. त्याच्यानंतर बँकेमध्ये धीरे धीरे आक्रोश निर्माण झाला. आतापर्यंत जसं अ, साहेबाले काही म्हटलं की बा शेतात या, असं कर्ज पाण्याचं पाहून घ्या आमचं, पण कर्ज ते काही नाही, पण स्पॉट इन्स्पेक्शनचे हजार रुपये लावतो आम्ही, अमकं करतो. तर पण तीन वर्षापासून मी बँकेचं कर्ज घेऊन राहिलो, देऊन राहिलो, अ, त्याचं व्याज घेऊन राहिले. व्याजाचं जर म्हटलं तर बा सेंट्रल बँकेवाले मुद्दल घेतात, बँक स्टेट बँकेवाले व्याजाचे घे- तर बँक मॅनेजर म्हणते की उद्धट भाषेत तुम्हाला की येऊन नाही नाही जाईन, तुम्ही काय फुकटाचे पैसे घेता, आम्ही व्याज घेणार आहोत, असा म्हणते मॅनेजर. अजून माझ्या मिसेसची मी केस दोन महिने झाले दिलेली आहेत. ते दोन महिने झाले दिल्यानंतर ते अकोल्याला गेले, ते रिजेक्ट करून अकोल बँकेत आली तर साहेबाला मी विचारायला गेलो तर ते म्हणे या कारणाने जे आता दोन माझ्या पोराचे खातेदार आहेत, दोन पोराच्या खातेदाराचं पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्ड हे द्या, मग हे दिलेली आहे. अजून मी विचारायला गेलो तर मी मी माझ्या मनाने पाठवीन, दीड दीड वर्षाने येईन, तुम्ही काही काळजी करू नका, अमकं टमकं पण त्रास द्यायचं काम जास्त, पण असे दारू पिलेले अधिकारी याच्या अकोली जागी बँकेमध्ये देऊ नका, शेतकऱ्याची पिळवणूक करू नका. शेतकऱ्याच्या भावना फार क्रोधित झालेल्या आहे, अशा बँक मॅनेजरला इथून हाकलून लावण्यात यावे.
मद्यपी मॅनेजरच्या त्रासामुळे नागरिक आक्रमक झाल्याचे पाहता सरपंच अरुण वाते, तंटामुक्ती अध्यक्ष देवानंद गोठवाड, पोलीस पाटील नागोराव सोनवणे, सुभाष सरोदे, रामकृष्ण दामोदर, सुनील बद्रके, संजय मिसाळ सोबतच शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललितदादा बहाळे यांनी ग्रामस्थांना शांत केले.
या साहेबाचा असा हे झाला आज की ह्यांनी दारू पिऊन स्टॉपसोबतही म्हणजे स्टॉपलाही त्रास झाला मॅडमला, भगत मॅडम आहे तिथं कॅशियर, त्यांना पण त्रास झाला.
हं, हं, हं.
तीन वाजतापासून हे दारू पिऊन इथं कचरा करून राहिले. तर त्याच्यानंतर लोकांनी मला फोन केला, मग सरपंच, पोलीस पाटील आम्ही सर्व इथं आलो, पोलिसांना कळविलं.
बरोबर, बरोबर. हां. हां, हां. हं, हं.
त्याच्यानंतर पोलीस आले. आता आता त्याच्यावर आमचं असंच म्हणणं आहे की बुवा असा व्यक्ती इथं राहणं योग्य नाही, त्याच्यावर काही ना काही निर्णय घेऊन तुम्ही हे करा.
बरोबर.
याबाबतची माहिती अकोट पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दादाराव लिखार व त्यांच्या सहकाऱ्यांनी दाखल होऊन बँक व्यवस्थापकाला ताब्यात घेतले. या प्रकरणी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये बँक व्यवस्थापकाविरुद्ध दारूबंदी कायदा पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल केल्याची माहिती ठाणेदार किशोर जुनगरे यांनी दिली आहे. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशन अकोला स्टेट बँकचे विभाग प्रमुख राधेश्याम चिराणिया व त्यांची टीम चौकशीकरिता पोहोचली आहे.